सर, भूजल विभागाने ज्या पाण्याच्या चाचण्या केलेल्या आहेत त्यात नायट्रेटचं प्रमाण पंचेचाळीसपेक्षा अधिक आढळलेलं आहे. नेमकं या नायट्रेटमुळं मानवाच्या शरीरावर काय परिणाम होऊ शकतात?
नायट्रेट हे जे प्रमाण आपल्या वातावरणात वाढलेलं आहे, हे आपण maximum time as a pesticide म्हणजे खताचा वापर करतो आपण आणि खताचा वापर जे आपण पिकावर करतो आणि त्या पिकावाटे जे आपले धान्य आपण आपण खातो आणि त्याच्या पद्धतीने लोक जे कामं करणारे आहेत त्यांच्यावर त्यांच्यावर फार दुष्परिणाम त्याचे होतात. कारण की त्याची परमिसेबल जी तुम्हाला पॉलिसी आहे ती आपल्या कृषी प्र प्रधान देश असल्यामुळं शेतकऱ्यांना माहिती असायला पाहिजे आणि ते माहिती नसल्यामुळं ते कोणत्याही प्रमाणात खत जे आहे ते जास्तीच्या प्रमाणात दिल्या जातात आणि त्याच्यामुळं ते आपल्या शरीरात जातात. एक तर नाकावाटे, आपल्या श्वासोश्वासाच्या प्रक्रिया वाटे, दुसरं आहे पाण्यावाटे आणि तिसरं डायरेक्ट ती ग्रेन खाल्ल्यानंतर. तर त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये श्वासोश्वास प्रक्रियेवर प्रॉब्लेम होतो, दमा दम्याचा त्रास होतो, रेस्पिरेटरी फेल्युअर होऊन जातो आणि लिव्हरवर परिणाम होतो, त्याच्यामुळं हिपॅटोमा होऊ शकतो. तिसरं आहे आपले जे किडन्या असतात ते किडनी फेल्युअर होऊ शकते आणि शरीरावर दुसरे फार घातक परिणाम होतात. डोक्यामध्ये सु आपल्या ब्रेनवरसुद्धा ते जमा होऊन आपले जे फंक्शन असतात नेहमीचे त्याच्यामुळं फारसे डिसऑर्डर येत आहेत. तर हे ह्याला ऑर्गोनोफॉस्फरस ही जी गोष्ट आहे त्या ग्रुपमध्ये नायट्रेट म्हणूनसुद्धा येतं, जे की एकदम कमी प्रमाणात वापरलं पाहिजे आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरावर दुष्परिणाम होणार नाही. आणि त्याच्यामुळं शरीरावर आजकाल फारच दुष्परिणाम होऊ राहिले. त्याच्यामुळं डा डायबिटीज, हायपरटेन्शन ह्या गोष्टी यंग एजमध्ये मुलांना व्हायला लागलेल्या आहेत आणि किडनी फेल्युअर हे एक फार दुष्परिणाम होत आहे. तर त्याच्यासाठी काहीतरी लिमिट असायला पाहिजे की तुम्ही इतकेच लिमिटमध्ये ते खतामध्ये वापरायला पाहिजे.